दरवाजात लटकणाऱ्या प्रवाशाच्या सॅकनं केला घात. मध्य रेल्वे ठाण्याच्या अलीकडील दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान सकाळी दोन लोकल ट्रेन एकमेकांना घासून झालेल्या विचित्र अपघातात सहा प्रवासी खाली पडून मृत्यू पावल्याचं कळतं. वळणावर दोन ट्रॅकमध्ये असलेल्या कमी जागेत या दोन लोकल एकमेकांना घासल्यानं पहिल्यांदाच हा अपघात झाला. त्यातून मध्य रेल्वे नाही तर मुंबईतील पश्चिम व हार्बर रेल्वे मार्गावर गर्दीच्या वेळी पीक अवर जीव मुठीत घेऊन किड्यामुंग्यांसारखा प्रवास करणाऱ्या लाखो चाकरमान्यांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. दरम्यान सकाळी कामावर निघाल्याने प्रचंड गर्दी असलेल्या लोकलच्या दरवाजात लटकणाऱ्या प्रवाशाच्या सॅक दुसऱ्या लोकलच्या प्रवाशांना लागून दहा प्रवासी खाली पडल्याचे समजले. खूप वेळ ते तसेच ट्रॅकवर पडून राहिल्याने वेळेत उपचार न मिळाल्याने त्यातील काही जणांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या भीषण अपघातानंतर मध्य रेल्वेला उशिराचं शहाणपण सुचले असून आता त्यांनी नवीन लोकल उपनगरीय गाड्या तथा रेक दरवाजे ऑटोमॅटिक बंद होणारे दरवाजे लावण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईच नाही तर उपनगरीय रेल्वे ठाणे, रायगड जिल्ह्यातील कर्जत, कसारा, पनवेल, विरारपर्यंतचे लाखो प्रवासी हे लोकलनेच प्रवास करतात. तर मुंबईतील प्रवासी त्यासाठी बेस्ट व सार्वजनिक बस सेवेला प्राधान्य देतात. मात्र दीड कोटीपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या मुंबईसाठी या दोन्ही सेवा अत्यंत अपुऱ्या पडत असल्याने त्यावर मोठा ताण येतो आणि परिणामी या दोन्ही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत गाड्यांना गर्दीच असते. या गर्दीने आज घात केला. एरवी लोकलच्या दरवाजात लटकणारे व स्टंट करणारे काही तरुण प्रवासी हे ट्रॅकजवळच्या विजेच्या खांबाला धडकून बली पडतात. पण आजचा अपघात त्यापेक्षा भयानक झाला आहे. दोन्ही लोकल एकमेकांना प्रवाशांची प्रचंड गर्दी व त्यातही त्यांच्या बॅगमुळेच घासल्या गेल्याने त्यामुळे एक नाही तर दरवाजात लटकणारे अनेक प्रवासी खाली पडले. या अपघाताबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी शोक व्यक्त केला. त्यातही पवार यांचा शोक संदेश हा बोलका आहे. त्यांनी लोकलने प्रवाशांची नेमकी सुरक्षा मांडली. लोकलची गर्दी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या मुद्द्याकडे अधिक गांभीर्याने लक्ष देण्याची गरज त्यांनी प्रतिपादित केली. लोकल सेवा अधिक प्रभावी आणि सुरक्षित करण्यासाठी रेल्वे प्रशासन लवकरात लवकर ठोस पावलं उचलेल असा आशावादही व्यक्त केला. दरम्यान मध्य रेल्वे प्रशासनाला प्रथम हा अपघात नेमका कसा झाला हे प्रथम कळलेच नाही तर रेल्वे मंत्र्यांचा राजीनामासुद्धा मागण्यात येत आहे. त्यांना मुंबईतील प्रवाशांच्या गर्दीचे नियोजन करता येत नाही, गर्दीच्या वेळी अधिकच्या ट्रेन सोडल्या जात नाहीत अशी टीका विरोधकांनी केली आहे. मुंबई लोकलच्या प्रश्नाकडे लक्ष देण्याऐवजी रेल्वे मंत्री फक्त रील्स बनवत व्यस्त असतात असा सुद्धा टोला अनेकांनी रेल्वे मंत्र्यांना लावला आहे. या अपघातामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झाला त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जे जखमी आहेत ते लवकरच बरे व्हावेत ही प्रार्थना करूया.